आज दिनांक 8 जुलै 2025, मयूरभाऊ चाटे पारनेर यांच्या प्लॉटमध्ये खूप सुंदर अशा पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली आहे. यांनी 4-5 मार्चला छाटणी घेतली होती आणि त्याच्यानंतर आता आलेला हा बहार एका एका झाडावरती 70-80 इतक्या कळ्या लागलेल्या आपण बघू शकता. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी आपला प्लॉट हा डेव्हलप केला आहे. वेळोवेळी सांगितलेल्या सर्व गोष्टींचं ते फॉलोअप घेतात आणि ट्रीटमेंट जी दिली जाते प्रत्येक महिन्याला येऊन, ही ट्रीटमेंट ते पूर्णपणे प्लॉटवरती फॉलो करतात. कुठलंही झाड आणि कुठल्याही झाडाची फांटी आणि फळ किंवा पान कुठलंही डिप्रेशनमध्ये झालेलं गेलेलं दिसणार नाही तुम्हाला. इतकं सुंदर पद्धतीने नियोजन करताय. एकूण 2200 झाडांची त्यांनी लागवड केली आहे. या प्लॉटमधून आता हा 14 महिन्याचा प्लॉट झालेला आहे मयूरभाऊंचा आणि ह्या 14 महिन्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी पहिला बार हा 7.5-8 लाख रुपये त्यांना ह्या प्लॉटमधून झालेले आहे. हायस्ट भाव त्यांनी 75 रुपयांनी विकलाय आणि सर्वात कमी दर हा त्यांना 23 रुपयाचा भेटला होता. म्हणजे 23 रुपयापासून तर 70 रुपयापर्यंत, 75 रुपयापर्यंत त्यांनी मार्केटला पेरू विकलाय. अशी खूप सुंदर पद्धतीने त्यांनी आपला हा सदाबहार पेरूचा 6 बाय 2 वरती लागवड असलेला प्लॉट नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी येथे केलेला आहे. CCTV कॅमेरे टाकले आहे. अतिघनदाट लागवड, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न, सदाबहार पेरू 6 बाय 2 अशी लागवड. आणि आता ते झेन आंब्याची पण लागवड करताय. उत्पन्नाची एकदा शेतकऱ्याला शाश्वती भेटली की ते 100% आपल्याशी जोडले जातात आणि सुंदर पद्धतीने काम करतात.